नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सर सर्व घरोघरी आपण श्रीकृष्ण भगवानांची पूजा करतो, सेवा करतो. जशी आपली यथाशक्तीने आपण करू शकतो तेवढ्या यथाशक्तीने आपण श्रीकृष्ण भगवानांची पूजा करतो. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी हे श्रीकृष्ण भगवानांचा जन्मदिवस आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म पाच हजार दोनशे बावन्न वर्षापूर्वी झाला होता. त्यांची जन्मतारीख त्यावेळी होती अठरा जुलै तीन हजार दोनशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व. महिना होता श्रावण, दिवस होता अष्टमी, नक्षत्र रोहिणी, दिवस होता बुधवार, वेळ रात्री बारा वाजता श्रीकृष्ण भगवानांचा जन्म झाला. तोही तुरुंगवासामध्ये श्रीकृष्ण भगवानांचा जन्म झाला होता. हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. श्रीकृष्ण भगवान हे एकशे पंचवीस वर्ष आठ महिने आणि सात दिवस जगले. त्यांचा आयुष्यकाल एकशे पंचवीस वर्ष एवढा होता. श्रीकृष्ण भगवानांनी अवतार समाप्ती अठरा फेब्रुवारी तीन हजार एकशे दोन इसवी सन पूर्व ह्या दिवशी केली. अठरा फेब्रुवारी ह्या दिवशी अवतार समाप्ती श्रीकृष्ण भगवानांनी केली. जेव्हा श्रीकृष्ण भगवान हे एकोणनव्वद वर्षाचे होते तेव्हा महायुद्ध म्हणजेच कुरुक्षेत्र युद्ध झाले होते. कुरुक्षेत्र युद्धानंतर छत्तीस वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला. कुरुक्षेत्र युद्ध मृग नक्षत्र शुक्ल एकादशी एक हजार तीनशे एकोणचाळीस रोजी सुरू झाले होते. एकवीस डिसेंबर एक हजार तीनशे एकोणचाळीस ईसापूर्व रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी पाच दरम्यान सूर्यग्रहण होते. भीष्माने दोन फेब्रुवारी उत्तरायणाची पहिली एकादशी तीन हजार एकशे अडतीस ईसापूर्व अवतार समाप्ती केली होती. कृष्णांची भारतातील प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या नावाने पूजा केली जाते. तर कोणत्या नावाने त्यांची पूजा केली जाते? तर मथुरेत कृष्ण कन्हैया ह्या नावाने त्यांना त्यांची पूजा केली जाते. ओडिशामध्ये जगन्नाथ म्हणून त्यांची पूजा केली जाते. महाराष्ट्रात श्रीकृष्ण म्हणून पूजा केली जाते. तर राजस्थानमध्ये श्रीनाथ आणि गुजरातमध्ये द्वारकाधीश, गुजरातमध्ये रणछोड या नावाने त्यांची सेवा केली जाते. कर्नाटकातील उडपी कृष्णा या नावाने त्यांची सेवा केली जाते. तर केरळमध्ये गुरुवायुरप्पन या नावाने श्रीकृष्ण भगवानांची सेवा केली जाते. सगळी रूपे ही स्वामींची म्हणजे श्रीकृष्ण भगवानांचीच आहेत. तर सगळ्या रूपात श्रीकृष्ण भगवानच आहे, फक्त नावे त्यांना वेगवेगळी पडलेली आहेत. श्रीकृष्ण भगवानांचा जन्म ठिकाण मथुरा, जन्मदाते माता पिता देवकी वासुदेव आहेत आणि संगोपन करणारे पालक यशोदानंद आहेत.
भाऊ बहीण सुभद्रा, बलराम, द्रौपदी मानलेली बहीण होती आणि त्यांचे गुरु शिक्षक हे ऋषी संदीपनी हे होते आणि त्यांचा जिवलग मित्र सुदामा हा होता. श्रीकृष्ण भगवानांना आठ धर्मपत्नी होत्या. तर पहिली पत्नी ही रुक्मिणी, सत्यभामा, जांबवती, कालिंदी, मित्रविंदा, नागनाजिती, भद्रा, लक्ष्मणा. त्याशिवाय त्यांनी नरकासुराच्या कैदेतील सोळा हजार शंभर स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला होता. तर याचप्रमाणे श्रीकृष्ण भगवानांच्या सोळा हजार एकशे आठ एवढ्या पत्नी श्रीकृष्ण भगवानांच्या होत्या, म्हणजे कैदेमधून सोडवलेल्या सोळा हजार शंभर. तर हे सगळे मिळून सोळा हजार एकशे आठ पत्नी श्रीकृष्ण भगवानांना होत्या. तर श्रीकृष्ण भगवानांना मुले किती होती? तर श्रीकृष्ण भगवानांना ऐंशी मुले होती. तर श्रीकृष्ण आणि रुक्मिणींची मुले एकूण दहा. त्यांची नावे प्रद्युम्न, चारुदेष्ण, सुदेष्ण, चारुदेह, सुचारू, चारुगुप्त, भद्रचारू, चारुचंद्र, विचारू आणि चारू ही श्रीकृष्ण आणि रुक्मिणी भगवानांची मुले आहेत. आणि श्रीकृष्ण आणि सत्यभामाची मुले ही दहा होती. त्यांची नावे आहेत भानू, सुभानू, स्वभानू, प्रभानू, भानुमान, चंद्रभानू, बृहद्भानू, अतिभानू, श्रीभानू आणि प्रतिभानू. श्रीकृष्ण आणि जांबवतीची मुले एकूण दहा होती. त्यांची नावे आहेत सांब, सुमित्र, पुरुजित, शतजित, सहस्त्रजित, विजय, चित्रकेतू, वसुमान, द्रविण आणि कृत. श्रीकृष्ण आणि नग्नजिती उर्फ सत्याची मुले ही दहा होती. त्यांची नावे आहेत वीर, चंद्र, अश्वसेन, चित्रगु, वेगवान, वृष, आम, शंकू, वसू आणि कुंती. श्रीकृष्ण आणि कालिंदीची मुले ही एकूण दहा होती. त्यांची नावे आहेत श्रुत, कवी, वृष दोन, वीर दोन, सुबाहू, भद्र, शांती, दर्श, पूर्णमास आणि सोमक. श्रीकृष्ण आणि लक्ष्मणाची मुले एकूण दहा होती. प्रबोध, गात्रवान, सिंह, बल, प्रबल, ऊर्ध्वग, महाशक्ती, सह, ओज आणि अपराजित. श्रीकृष्ण आणि मित्रविंदाची मुले ही दहा होती. वृक, हर्ष, अनिल, गृध, वर्धन, अन्नद, महश, पावन, वन्ही आणि क्षुधी. श्रीकृष्ण आणि भद्रा उर्फ शैब्याची मुले ही दहा होती. तर त्यांची नावे आहेत संग्रामजीत, बृहत्सेन, शूर, प्रहरण, अर्जित, जय, सुभद्र, वाम, आयु आणि सत्य. राधा ही कृष्णांची परमप्रिय आहे. तर राधा ही कृष्णांची प्रेयसी किंवा भक्त होती. राधा व कृष्ण हे मूळचे सांख्यशास्त्रातील प्रकृती व पुरुष होते असे काहींचे मत आहे. राधा हे कृष्णांचे स्त्रीरूप आहे व कृष्णच राधेचे पुरुष रूप आहे.
असेही म्हटले जाते. तर कृष्ण अगदी लहान असताना ज्या गोपिकांबरोबर खेळत असे त्यापैकी एक ही राधाराणी होती. श्रीकृष्णांची आवड निवड व त्यांच्या खास वस्तू कोणत्या आहेत? तर श्रीकृष्ण भगवानांना आवडती फुले आहेत. तर पारिजातकाची फुले श्रीकृष्ण भगवानांना जास्त आवडतात. राधेने दिलेली वैजयंती माला म्हणजेच तुळशीची माळा ही ही त्यांच्या आवडीची आहे श्रीकृष्ण भगवानांची. प्राण्यामध्ये श्रीकृष्णांचा आवडता प्राणी म्हणजे घोडा. कृष्णाकडे चार पांढरे शुभ्र घोडे होते. कृष्णाने त्यांची नावे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शैव्य, सुग्रीव, बलाहक आणि मेघपुष्प अशी ठेवली होती. श्रीकृष्ण हे उत्तम रथाचे सारथी होते. शंख. शंखासूर नावाच्या दैत्याला यादव सेनेने मारले तेव्हा त्यांच्या शवाजवळ पडलेला शंख कृष्णाने उचलला आणि मथुरेला येऊन आचार्य सांदीपनी ऋषींना दिला. आचार्याने त्यांचे नाव पाचजन्य पाचजन्य ठेवून तो शंख कृष्णाला पर परत केला. आयुध. त्यांच्याबरोबर सांदीपनींनी त्यांना अति अतिंजय नावाचे धनुष्य दिले. शिवाय श्रीकृष्णाकडे सुदर्शन चक्र होते. हे चक्र विष्णूने उत्तराखंडमधील गढवाल जिल्ह्यातील श्रीनगर गावात असलेल्या कमलेश्वर शिवमंदिरात तपश्चर्या करून मिळवले होते. ते विष्णूने त्यांच्या कृष्णावतारात धारण केले व वापरले. पहिली मुरली त्यांना त्यांचे पिता नंद यांनी दिली होती. राम जन्मातील मोराचे ऋण फेडण्यासाठी पुढील जन्मात कृष्ण जन्मात नेहमी श्रीकृष्ण भगवान मोरपीस आपल्या मुकुटात धारण करत असे. श्रीकृष्ण भगवानांना मोरपीस अत्यंत प्रिय आहे. तर याच दिवशी मीही केंद्रामधून मोरपीस घेतले आणि श्रीकृष्ण भगवानांना ते अर्पित केले. जी काही छोटी मोठी सेवा माझ्याकडून घडली ती सेवा मी आज श्रीकृष्ण भगवानांच्या चरणी अर्पण केली. श्रीकृष्ण भगवानांना दूध, साखर आणि भात यांचा नैवेद्य मी श्रीकृष्ण भगवानांना ठेवला. काही फळे ठेवली. तर आपल्या यथाशक्तीने आपण जे काही करू शकतो तेवढी सेवा मी श्रीकृष्ण भगवानांच्या चरणी अर्पण केली आहे. या दिवशी भगवद्गीतेतला चौदावा अध्याय वाचला आणि गोविंद स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे ते वाचले आणि गीतेची संपूर्ण नावे वाचली. सोळा सोमवारचा मुलगीचा व्रत असतो, तर तिची अडचण होती, त्यामुळे तीही पूजा आज माझ्या हातूनच घडली. श्रीकृष्ण भगवानांची माहिती कशी वाटली, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.